स्ट्राईकला आहे मयुरेश. मयुरेश नावाचं वादळ मैदानामध्ये विराजमान आणि संघाचं बॉलिंग घेऊन आलेला आहे प्रतीक. सव्वीस नंबर जर्सी परिधान करून प्रतीक सज्ज झाला आहे. पहिलाच बॉल बघा, स्ट्रोक कुठे, स्ट्रोक मात्र कव्हर पॉईंटच्या दिशेने मारायचा होता आणि मिड विकेटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झालेला आहे. पुन्हा एकदा टाकला चेंडू, मिस फिल्डिंग. एक एक धाव वाचवायची आहे जर या स्पर्धेमध्ये तुम्हाला टिकायचं असेल तर. पुन्हा एकदा टॅप मारलेला आहे, चांगला चेंडू गॅदर मिड ऑफ चेंडू ट्रॅव्हल झाला होता. चांगली फिल्डिंग केलेली आहे सिद्धेशने, चांगली फिल्डिंग केलेली आहे. आपल्या नावाला साजेशी खेळी फिल्डिंग सिद्धेशकडून पाहायला भेटते. पुन्हा एकदा प्रतीक प्रतीक नक्कीच खुश असेल, कारण का एक एक धाव महत्वाची मित्रांनो, कारण का जेव्हा धावा वाचतात तेव्हा बॅकफुटला बॅटर जातात. आता मात्र वाईट चेंडू, दिशाहीन गोळी आणि पुन्हा एकदा प्रतीक, प्रतीक टू मयुरेश. हो हो चांगला चॉप केला चेंडू, फुलटॉस असा बॉल होता, फक्त दिशा दिलेली एक्स्ट्रा. चार धावा फलकावर लगावल्या गेलेल्या आहेत. बॉलिंगसाठी आले सर्वेश. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा झाले आहेत चार. पंचांनी मात्र एक धाव घोषित केलेलं आहे. धावसंख्या झाले पाच धावा. रोहित शर्माने ipl मध्ये प्ले ऑफ इतिहासामध्ये कॅप्टनच्या स्वरूपामध्ये त्यांच्या पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू कव्हर पॉईंट दिशेने पंचाने मात्र नऊ चेंडू घोषित केलाय. चेंडूने थोडी हाईट घेतली, उंची थोडी घेतली. वन प्लस वन धावसंख्या झाले सात धावा. आणि ipl इतिहासामध्ये सर्वात जास्त शतक विराट कोहली सरांच्या नावावर आहेत सात, आणि क्रिस गेल यांनी मात्र सहा शतक शतक मारलेले आहेत. दोन धावा, धावसंख्या झाले नऊ. चांगली बॅटिंग दोन्ही बॅटरकडून पाहायला भेटते. चांगला चेंडू होता आणि दिशा सुद्धा फक्त दिशा दिलेली आहे. म्हणजे कपिल देव एकच सांगायचे, जो चांगला चेंडू आहे सन्मान करायचा आहे आणि जो खराब चेंडू आहे त्याचा मात्र पाच बॉल पाच चेंडू, शेवटचा षटक बाकी आहे, शेवटचा चेंडू दुसऱ्या षटकातला. जिंकणारे संघ आहेत मित्रांनो. नक्कीच या ओव्हरमध्ये जाऊया, त्याचा सुद्धा रेकॉर्ड नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. जाऊया ओल्ड is gold, जुन्या ते सोना. नऊ प्लस दोन धावा, नऊ प्लस दोन धावा क्रिकेटच्या मैदानामध्ये ते आलेले आहेत मित्रांनो.
पुन्हा एकदा ओहो काय स्ट्रोक मारला विशाल सर दाखवून देताना. पंखांवर विश्वास असलेले विशाल सर मात्र मैदानामध्ये विराजमान झाले. धावसंख्या झाले पंधरा धावा. आणि दुसरा वर्ल्ड कप वेस्ट इंडिजने जिंकला आणि एकोणीशे त्र्याऐंशी मध्ये भारताने तिसरा वर्ल्ड कप जिंकला आणि चौथा वर्ल्ड कप मात्र एकोणीशे सत्याऐंशी ऑस्ट्रेलिया हा संघ स्वागत केला दोन धावेने.
अरे तो बंदच नाही होत, म्हणजे माणूस थोडा बॉल बिल टाकताना बंद असतो ना.
पाचवा वर्ल्ड कप एकोणीशे ब्याण्णव मध्ये पाकिस्तान या संघाने जिंकला. एकोणीशे शहाण्णव श्रीलंका, एकोणीशे नव्याण्णव ऑस्ट्रेलिया, दोन हजार तीन ऑस्ट्रेलिया, दोन हजार सात ऑस्ट्रेलिया, दोन हजार अकरा भारत, दोन हजार पंधरा ऑस्ट्रेलिया, दोन हजार एकोणीस इंग्लंड आणि आता मात्र वर्ल्ड कप जिंकलाय ऑस्ट्रेलिया. असे वर्ल्ड कप जिंकलेले आहेत. धावसंख्या झाले एकोणीस धावा. पंचाने मात्र नो प्लस वन, धावसंख्या झाले एकवीस. डबल फिगर मध्ये धावा जाऊन पोहोचलेल्या आहेत.
अजून नो डाला.
नक्कीच चांगली बॅटिंग बॉलिंगसाठी आलेले विराट टपली दिलेली आहे दोन धावा.
एक रन निकाल के आराम से.
वीस ओव्हरचे मात्र तो मॅच जिंकलेले आहेत वर्ल्ड कपचे मॅचेस. हा सुद्धा त्यांच्या नावावर एक रेकॉर्ड आहे. विश्वकप जे जिंकलेले आहेत भारताने साठ ओव्हर, पन्नास ओव्हर आणि वीस ओव्हर तिन्ही फॉर्मॅटमध्ये भारताने मात्र धावसंख्या झाले पंचवीस धावा फलकावर लगावले गेलेले आहेत.
शाबाश शाबाश मयुरेश. नो आहे, चल तीन तीन रन लवली.
पुन्हा एकदा नो, पुन्हा एकदा नो, सातत्याने one plus one, no plus two, तीन धावा. धावसंख्या झाले अठ्ठावीस. हो हो चांगली बॅटिंग करताना पाहायला भेटतोय बॅटर मयुरेश. हुकमाचा एक्का मयुरेश नावाचं वादळ मैदानामध्ये विराजमान झालेलं आहे. जबरदस्त बॅटिंग. शेवटचा शेवटचा ओव्हर आहे, शेवटचा चेंडू बाकी आहे. पुन्हा एकदा विराट सज्ज झालाय मयुरेशसाठी. टाकला चेंडू, लपवून चेंडू टाकतोय, परंतु चांगला चेंडू आपल्या बॉलिंगवर गॅदर केला. तीन ओव्हरच्या समाप्तीने धावसंख्या झाली आहे तीस धावा झाल्या आहेत.
तीन ओव्हर तीस रन. बॉलिंग बॉलिंग साइड है, आराम से.
हो हो एक टपली दिलेली आहे. सिद्धिविनायक क्रीडा मंडळ वर्सेस बालमित्र मंडळ. बालमित्र मंडळ आणि सिद्धिविनायक क्रीडा मंडळ पुढील सामना आहे.
अरे
सर्व खेळाडूंना विनंती करतोय की तयार राहायचं आहे.
म्हणजे
आता मात्र आलेला प्रसाद हलदे.
अहो, चांगला चॉप केला चेंडू, सलामी दिलेली आहे. उत्तम सांडव सरांना मात्र सलामी दिलेली आहे, सुधीर सरांना सलामी दिलेली आहे. म्हणजे आमचे ब्रह्मा, विष्णू आणि महेश, बरोबर ना? तिघ इथे बसले मित्रांनो. उत्तम सांडव सर असतील, पद्मनाभन वाडकर आणि सुधीर वरखडे, म्हणजे हे मात्र वरळी गावचे ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. लोअर परेल, लोअर परेल.
चाळीस झाले. तिथला आउट झाला ना तो. चाळीस, दोन दोन चाळीस, चाळीस झाले रे. नो, अरे नो आहे, नो आहे, नो आहे. चल एक्केचाळीस. हो, आता
पंचाने मात्र नो चेंडू घोषित केलेला आहे. No plus one, one plus one. विकास आणि रोहित सातत्याने पंचांची सुद्धा भूमिका बजावत आहे सकाळपासून मित्रांनो. पंचांचे सुद्धा आपल्याकडे भरपूर रेकॉर्ड आहेत. पाकिस्तानचे पंच होते पॅरिसचा जेव्हा दोन हजार तीनचा वर्ल्ड कप चालू होता तेव्हा मात्र पाकिस्तानचे पंच होते अलीमदार. आणि चांगला दोन रन धावा तरी शॉट मारलेला आहे. धावा झालेल्या आहेत चव्वेचाळीस धावा. सर्वांनी टाळ्या वाजवा. सर्वात जास्त धावसंख्या झालेली चव्वेचाळीस. सर्वात
टॉस उडवण्यासाठी दोन्ही संघाच्या कप्तानाने, सिद्धिविनायक क्रीडा मंडळ आणि बालमित्र मंडळ दोन्ही संघाच्या कप्तान
सर काहीतरी सुद्धा सर बाहेर गेल्यानंतर प्रगती होते. मैदानामध्ये विराजमान. हार्दिक स्वागत राजरत्न प्रतिष्ठान यांच्यातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे.
सुधीर वरखडे आणि बाबा गावकर, उत्तमजी सांडव साहेब, पद्मनाभ वाडकर यांना विनंती करतो टॉस उडवून घ्यायचं. समीर गोवळकर यांना सुद्धा विनंती करतो.
दोन्ही संघाच्या संघाने आहे टॉससाठी.
एकच मिनिट थांबा, एक मिनिट.
आता मात्र टॉस होणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजरत्न प्रतिष्ठान यांच्या विद्यमानाने स्पर्धा आयोजन केलेली आहे आणि टॉस नक्कीच तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. नाना हवेत उडाले आहे. बघूया कोणता संघ टॉस जिंकला.
बालमित्र मंडळाने टॉस जिंकलेला आहे, मॅचला सुरुवात करावी.
आणि पहिलाच फक्त एकच बॉल झाला ना? किती बॉल झाले? दोन बॉल, दोन बॉल झाले.
दोन बॉल, दोन.
पहिला डॉट बॉल, पुन्हा एकदा डॉट, दोन्ही बॉल डॉट. ओहो, चांगली दिशा दिली आहे. लगातार बॅक टू बॅक तीन चेंडू डॉट केलेला आहे. हे आहे प्रेशर सर, कारण का पंचेचाळीस धावा सेट केलेल्या आहेत, सन्मान जसं धावसंख्या बनवलेली आहे. हे प्रेशर मात्र बॅटरवर आहे. ओहो, रिलीज करायचं तुम्हाला प्रेशर आणि परतावा लागेल. Back to the pavilion. ना मुन्ना ना, गलती को माफी नहीं, गलती को माफी नहीं मुन्ना. सागली
बस चिन्या मध्ये गॅप एवढा टर्न नको.
आणि आता मात्र पंचाने व्हाईट चेंडू घोषित केलाय. जो नवीन नवीन खेळाडू येतील त्यांना मात्र प्रेशर तुम्हाला रिलीज करता आलं पाहिजे. मोठे मोठे स्ट्रोक तुम्हाला खेळावे लागतील आणि दोन तीन चौवे मात्र मॅच मध्ये कमबॅक तुम्ही करू शकता, कारण का चांगली धावसंख्या उभार
बॉल गेला असता. आउट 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 आउट.
आणि परतावा लागेल बॅक टू the pavilion.
नशीब खाली नाही लागला पडता. थोडासा वाचला. दिसला पण मुन्या चिन्या आपला हा टाकल. काय विशाल टाकल आणि कोण टाकल?
त्यावर कोणी हात ठेवायचा नाही.
बॉक्सच्या थोडं लांब राहायचंय सर्वांनी, कृपया सर्वांना विनंती आहे, बॉक्सच्या थोडं लांब राहायचं आहे. समोरचे प्लेयर्स पण जरा उजव्या डाव्या हाताला यायचं आहे, समोरचे प्लेयर्स.
सचिन, हो हो, चांगला असा चौवा मारलेला आहे त्याच्या बॅट मधून पाहायला भेटेल. विराज, विराज मोठी खेळी करावी लागेल आपल्या संघासाठी, काहीतरी वेगळं करावं लागेल. ओहो, मारला स्ट्रोक. कारण का गप्पा राहिला तर हीच दुनिया तुम्हाला गुलाम समजेल आणि लढत राहिला तर हीच दुनिया तुम्हाला सलाम करणार आहे. त्यामुळे रडायचं नाही, लढायचंय. विराजला मात्र लढावं लागेल. हा चांगली टपली दिली आहे, चांगला टॅप शॉट तुम्हाला विराजच्या बॅट मधून पाहायला भेटला.
खेळाडू उभे आहेत त्यांनी कृपया साईडला उभं राहा.
मयुरेश आहे बॉलर.
आम्हाला स्टेजच्या लोकांना काही दिसत नाही.
समोर समोर पडद्याच्या जवळ कोणी येऊ नये. सर्वांना विनंती करतोय की पडद्याजवळ सर्वांना साईड साईडला व्हायचं. म्हणून आमच्या टुर्नामेंटला सुद्धा मजा आहे, बरोबर ना? नक्कीच आम्ही तुमचे आभार व्यक्त करतोय.
यानंतर यानंतर होणारा सामना बालमित्र मंडळ आणि सिद्धिविनायक क्रीडा मंडळ. त्यानंतर
बॉल मागे घे, बॉल आणायचा.
त्यानंतर ब्रेक घेण्यात येणार आहे आणि.
चांगला कटवलेला एक धावेसाठी धावसंख्या साईड आहे. चालू आहे, शेवटचा बॉल बाकी आहे. म्हणजे एक पूर्णांक पाच चेंडू आतापर्यंत सुधीर सर हाताळले गेलेले आहेत. पहिला चेंडू टाकणार सज्ज. ओहो, चांगला कटर बॉल, लेग कटरचा मारा पाहायला भेटेल. बॅटिंग करतो सिद्धेश, सिद्धेश टू मयुरेश. काय गुगली, पहिला लेग कटर, आता मात्र off cutter, half tracker ball switch करण्याचा प्रयत्न. आता बघूया कोणता, पुन्हा एकदा ऑफ कटर, अप्रतिम बॉलिंग मयुरेश कडून पाहायला भेटेल. कबड्डीचे सर्व खेळाडू आता क्रीडांगणामध्ये cricket. धावसंख्या झाले नऊ धावा. सुधीर सर, कैतीचे लोक घरात भय बापाचो, राणात भय वाघाचो, साडेदहाच्या मालिकेत भय अण्णा नाईकाचो आणि इथे मात्र भय पॅडी सराचो. फलंदाज बॅक टू the pavilion. धावसंख्या झाले
दत्ता एक सिक्स मारा.
धावसंख्या जाईल नऊ. अप्रतिम पंधरा धावा मयुरेशने बनवल्या होत्या. बॉलिंग सुद्धा नक्कीच पाहायला भेटेल. एक स्टाईल मध्ये दोन कट मारण्याची क्षमता. आता मात्र आलं ओल्ड is gold, जुनं ते सोनं. स्ट्राईकला आहे. हो, टॅप मारलेला ओल्ड is gold, जुनं ते सोनं. दत्ता दे दत्ता. पुन्हा एकदा दत्ता डॉट झालेला आहे. ओल्ड is gold, जुनं ते सोनं. धावसंख्या जाईल. पुन्हा एकदा दत्तासाठी हाफ ट्रॅकर बॉल, दिशा दिलेली आहे. लांबी कमी उंची जास्त आणि हा पूर्ण सामना जिंकलेला जिंकलेल्या संघाचे हार्दिक हार्दिक स्वागत.